Thane महानगरपालिकेतर्फे पर्यावरण दिनाच्या निमित्ताने गुरुवार पाच जून ते रविवार आठ जून या काळात नौपाडा येथील गावदेवी मैदानात उत्सव वसुंधरेचा, संकल्प हरित ठाण्याचा या उपक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. नागरिक, विद्यार्थी, गृहसंकुलांचे पदाधिकारी, स्वयंसेवी संस्था यांच्यासाठी या उत्सवात प्रदर्शन, कार्यशाळा, स्पर्धा आणि परिसंवाद यांनी अनोखी पर्वणी मिळणार आहे. पर्यावरणविषयी जागृती करणाऱ्या या उपक्रमात ठाणेकरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलंय. पर्यावरणाविषयी जागृती करण्याबरोबरच घरगुती कचऱ्याचे व्यवस्थापन, पर्यावरणपूरक जीवनशैली यांच्याविषयी उपलब्ध असलेले पर्याय नागरिकांना माहिती व्हावेत यासाठी या उत्सवाचं आयोजन ठाणे महापालिकेतर्फे करण्यात येत आहे. त्याचा लाभ सगळ्यांनाच होईल असा विश्वास आयुक्त सौरभ राव यांनी व्यक्त केला आहे. शून्य कचरा आणि पर्यावरण प्रदर्शन दोन हजार पंचवीस अशी या उत्सवाची संकल्पना आहे. त्यातील पर्यावरण संवर्धन भव्य प्रदर्शनात पर्यावरणपूरक मूर्ती, सजावट, घनकचरा व्यवस्थापन, प्लास्टिकला पर्यायी वस्तू, सौर ऊर्जा, मलनिसारण प्रकल्प, हवा सर्वेक्षण उपकरणे यांच्याशी निगडीत दालने असतील. गुरुवार पाच जून रोजी या प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. त्या समारंभात घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या जिंगलचेही प्रथमच प्रसारण करण्यात येईल. तसेच वर्षभरातील विविध स्पर्धांमध्ये यशस्वी ठरलेल्या गृहसंकुलांना पारितोषिकांचं वितरणही करण्यात येणार आहे.